पात्रता असून देखील सुप्रियाताईंवर अन्याय केला आणि कार्यकर्त्यांना संधी दिली असं वक्तव्य आदरणीय पवार साहेबांनी केलं. वास्तविक सुप्रियाताईंना सुरुवातीला राज्यसभेची खासदारकी दिली गेली, ती कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडून आलेल्या आमदारांच्या माध्यमातून ती राज्यसभेची संधी सुरुवातीला दिली गेली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राला सुप्रियाताईचं कर्तृत्व आणि पात्रता कळाली. जर त्यांच्यामध्ये एवढी पात्रता असती तर आज जे त्रेपन्न आमदारपैकी त्रेचाळीस आमदार अजितदादांच्या पाठीशी उभे राहिले, तेच आमदार सुप्रियाताईच्या पाठीशी उभे राहिले असते. वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे की सिंह हा कन्या राशीमध्ये अनेक वर्षापासून झुकलेला होता, तो कार्यकर्त्याच्या राशीतून निघाला आणि कन्या राशीमध्ये गेला, म्हणून हा ग्रहदोष निर्माण झाला. हे खरं तर पवार साहेबांनी लक्षात घ्यायची गोष्ट आहे. पवार साहेबांना सांगावं एवढं आमची अक्कल पात्रता अजिबात नाही, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात जे आहे ते मी बोलतोय. सुप्रियाताईंच्या मध्ये कर्तृत्व निश्चितपणे आहे, त्या संसदपटू आहेत, संसद रत्न आहेत, संसद महारत्न आहेत, त्यांचं हिंदी इंग्रजीवर प्रभुत्व आहे. मग सगळं एवढं सगळं आहे तर दिल्लीमध्ये एखादा नगरसेवक पक्षाचा का नाही निवडून आला, दिल्लीमध्ये एखादा आमदार का नाही निवडून आला? देशाच्या इतर राज्यामध्ये आमचा राष्ट्रीय पक्ष असताना इतर ठिकाणी आमचे आमदार, खासदार, नगरसेवक का नाही निवडून आले? आमचा पक्ष राष्ट्रीय पातळीवर का नाही अनेक राज्यांमध्ये पसरला? त्यांच्यामध्ये हिंदी इंग्रजीवर प्रभुत्व होतं, तर ते सगळ्या राज्यभर फिरून, सगळ्या देशभर फिरून त्यांनी पक्ष का नाही वाढवला? जर तसा पक्ष वाढवला असता, शंभर दोनशे आमदार खासदार निवडून आले असते, त्यांच्या माध्यमातून निवडून आले असते, तर निश्चितपणे त्यांच्यामधली गुणवत्ता, पात्रता ही प्रमाणित झाली असती. आज त्रेपन्न आमदार महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे आहेत, त्यातले नव्वद पंच्याण्णव टक्के आमदार अजितदादांच्या सोबत आहेत. लोकशाहीमध्ये ज्याच्या पाठीशी आमदार खासदार असतात तोच नेता असतो. त्यामुळे ही वस्तुस्थिती जी आहे ही स्वीकारण्याची आवश्यकता आहे. कुणाच्या कर्तृत्वावर, पात्रतेवर प्रश्नचिन्ह उभा केलेलं नाही, हे कृपया लक्षात घ्यावं.